Camera sound. ओम भगनी भागोदरी भगमाझे योनी यौनी यौम फट स्वाहा. ओम भगनी भागोदरी भगमाझे योनी ओम फट.
बोल भक्ता, काय पाहिजे तुला? मी आलोय.
देवा,
माग, तुला काय मागायचंय?
देवा तुम्ही आले देवा. देवा देवा मला माझ्या घरापासून डायरेक्ट अमेरिकेपर्यंत रस्ता पाहिजे.
ते शक्य नाही, माग दुसरं.
मग देवा एकही बॉयफ्रेंड नसलेली बायको मला करून देता का?
ए, अरे काय मागितलंस तू? रस्ता डांबरी पाहिजे का सिमेंटचा?
बोंबलताय का? आधी नाही बोंबलताय? देवा मला माझ्या घरापासून डायरेक्ट अमेरिकेपर्यंत रस्ता पाहिजे.
ते शक्य नाही, दुसरं माग.
मग देवा एकही बॉयफ्रेंड नसलेली मला बायको करून देता का देवा?
ए, काय मागितलंस तू? रस्ता डांबरी पाहिजे का सिमेंटचा?
मला लय आज आलं. बघू बघू कसं.